माझं या देशातल्या सर्व राजकीय पक्षांना आव्हान आहे की सगळ्यांनी एकत्र या, एकत्र लढा यांच्या विरोधात. पण हा भारताला झालेला आजार हा तुम्हाला संपवावाच लागेल. ही जोडगोळी ही या देशाला घातक आहे.
आवाज बढ़ाओ.
इतकं खोटं बोलणारा पंतप्रधान मी माझ्या आयुष्यात आजपर्यंत कधीही बघितलं. एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारताला पहिलं स्वातंत्र्य मिळालं. एकोणीसशे सत्याहत्तर साली भारताला दुसरं स्वातंत्र्य मिळालं. भारताला तिसऱ्या स्वातंत्र्याची गरज आहे. हा मोदी मुक्त भारत जर करायचा असेल, माझं या देशातल्या सर्व राजकीय पक्षांना आव्हान आहे की सगळ्यांनी एकत्र या, एकत्र लढा यांच्या विरोधात. पण हा भारताला झालेला आजार हा तुम्हाला संपवावाच लागेल.
हे आमचे राज ठाकरे, आमच्या सगळ्यांचे आवडते, काही दिवसांनी परत येतील. कारण की मूळ मा-, स्वभाव या माणसाचा अत्यंत प्रभावी बोलणं, सत्य बोलणं हा आहे आणि त्या माणसाला खूप दिवस तुम्ही तुमच्या पदराखाली ठेवू शकणार नाही. आज जी परिस्थिती नरेंद्र मोदींनी केलेली आहे, जवाहरलाल नेहरूंना सतत शिव्या द्यायच्या, ज्या माणसांनी एक स्वप्न पाहिलं भारताचं आणि खूप मोठ्या मोठ्या प्रमाणात I I T आणि संशोधन संस्था उभारल्या. मी पर्यावरण क्षेत्रात काम करत असल्यामुळे विश्वंभर चौधरी त्यातले पी एच डी आहेत, पण पर्यावरण क्षेत्रात काम क-, दोन हजार बारापासून सुरू केलं तेव्हापासून मला माहीत झालं की, अ, गोव्याला जी ओशनोग्राफी समजून घेण्याची इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ ओशनोग्राफी संस्था नर यांनी सुरू केली, न-, पंडित नेहरूंनी, केवढी मोठी व्हिजन आहे ती की जगामध्ये समुद्री शास्त्राचा अभ्यास होत असताना आपल्या भारतामध्ये तो झाला पाहिजे. समुद्राखाली काय आहे, समुद्रामध्ये कोणते जीव आहेत याचा अभ्यास करून आपण मानवी जीवन कसं समृद्ध करू शकतो याच्याबद्दलचा अभ्यास झाला पाहिजे. त्यावेळी सुचलेला माणूस. आणि हे सतत त्यांची तुलना स्वतःशी करतात, लहान मुलांमध्ये जाऊन बसतात, स्वतः गुलाबाचं फुल लावतात आणि लहान शाळेतल्या मुलांनी प्रश्न विचारला तर उत्तर देता येत नाही. हे म्हणतात क्लायमेट चेंज ऐसे होता है, सिर्फ आपका उम्र बढ़ गया तो आपको ठंडी लगती है, सर्दी होती है. अरे काय माणूस आहे.